तुम्ही पण akkalkot, पंढरपूर, तुळजापूरसाठी दोन दिवसांची फॅमिली ट्रिप प्लॅन करत आहात तर बालाजी टूर्सची फक्त साडेचार हजारांची ही सोलापूर देवस्थानांची बजेट ट्रिप तुमच्या फॅमिलीसाठी एकदम परफेक्ट आहे. तर शुक्रवारी रात्री ठीक आठ वाजता विठुरायाचं नाव घेत आम्ही निघालो थेट सोलापूरला. मग दुसऱ्या दिवशी सकाळी बालाजी टूर्सने आमची उत्तम राहण्याची सोय केली, ती म्हणजे भक्त निवास अशा सुंदर ठिकाणी. मग काय, रेडी वगैरे होऊन सकाळचा नाश्ता वगैरे करून बालाजी टूर्सच्या प्लॅनिंग प्रमाणे
आणि आता आम्ही चाललो आहे akkalkotला.
आता akkalkotमध्ये थोडीफार गर्दी तर होती, पण बालाजी टूर्समुळे श्री स्वामी समर्थांचं आमचं दर्शन खूप कमी वेळात चांगल्या प्रमाणे झालं. मग दर्शन करून आम्ही सारे गेलो स्वामींच्या अन्नछत्रेमध्ये, जिथे आम्ही दुपारचं पोट भरून जेवण करून आम्ही सरळ निघालो तुळजापूर दर्शनासाठी. सुंदर असं मंदिर, सुंदर अशी माणसं आणि लोकांचा विश्वास, हे सगळं पाहून डोळे मात्र भरून आले. मग तुळजा भवानी मातेचं दर्शन करून मला तर इकडे एक पॉझिटिव्ह ऊर्जा जाणून आली. तीच पॉझिटिव्ह एनर्जी सोबत घेऊन दुसऱ्या दिवशी आम्ही जाणार होतो पंढरपूरला. मग सकाळी सहा वाजता आम्ही निघालो पंढरपूर विठुरायाच्या दर्शनासाठी. मग वेळ न वाया घालवता विठुरायाचं दर्शन घेऊन व आम्ही गेलो चंद्रभागेकडे, जिथे सगळीकडे भक्तिमय वातावरण होतं. हे सगळं पाहून मन खरंच खूप प्रसन्न झालं. आता माझी पंढरपूर, तुळजापूर, akkalkotला येऊन दर्शन करण्याची इच्छा बालाजी टूर्समुळे खूप चांगल्या रीतीने झाली. जर तुम्ही पण असाच सेम प्लॅन करत असाल तर बालाजी टूर्सला नक्की कॉन्टॅक्ट करा, कारण फक्त साडेचार हजारामध्ये जेवणापासूनच्या सर्व सोयीपासून ते उत्तम राहण्याच्या सोयीपर्यंत सर्व काही बालाजी टूर्स तुम्हाला या पॅकेजमध्ये इन्क्लूड करून देईल. धन्यवाद.